हाय हॅलो नमस्कार मंडळी, तर कशा आहात तुम्ही सगळे? तर स्वागत आहे तुमच्या सगळ्यांचं सावीस फॅशन अँड लाईफस्टाईलमध्ये. सो आज मी जाणार आहे एका लग्नाला, खूप छान असं Grand Wedding आहे, तर नक्की तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. सतत चला, लेट झालेलं आहे, रिसेप्शन आहे मीन्स. सो चलो. सो इकडे बघू शकता असा मी लुक तयार केलेला आहे. पूर्ण व्हिडिओ लुक्स मी तिथे गेल्यावर फोटोज व्हिडिओज काढेन, ते इन्स्टाला आपल्या दिसतीलच तुम्हाला. सो चला आता निघूया. छान असं मी एकदम महाराष्ट्रीयन असा लुक केलेला आहे. चंद्रकोर पैठणी, आता चंद्रकोरचं तर चालूच आहे ट्रेंड, सो त्यानुसार आपली हायलाईट घरीच केलेली आहे. मी व्हिडिओ आहे आपल्या चॅनलला किंवा येईल किंवा ह्याच्या आधी टाकेन, सो नक्की बघा. सो येस काही अशा प्रकारे माझा लुक तुम्हाला मी दाखवतेच थोड्या वेळात. आता पोहोचलोय आम्ही, सो स्टे ट्यून गाईज, दाखवतेच मी तुम्हाला समोर.
तर आता आतमध्ये जाऊन तुम्हाला दाखवतेच. इथे पोचलेलो आहे, तुम्ही बघू शकता खूप गर्दी आहे आणि खूप Grand Wedding आहे, एकदम मस्त आहे. चला तर आता आतमध्ये जाऊया आपण. माझा लुक कसा वाटतोय हेही नक्की कमेंट करून सांगा. तुम्हाला फुल ब्लॉगमध्ये तर मी दाखवतेच. मस्त असं मी चंद्रकोर पैठणी घातलेली आहे, चंद्रकोर साडी. तर छान असा मेकअप केला आहे. मेकअप पण कसा वाटला आहे मला नक्की कमेंट करून सांगा. सो चलो आता आतमध्ये आलेलो आहे आपण, एंट्री केलेली आहे.
एक राजकीय सभा आदरपूर्वक सन्मान असेल.
बघू शकता तुम्ही एंट्री गेटच किती मस्त बनवलेलं आहे.
आता कामोठेमध्ये या विभागात कडव्यामध्ये अनेक काही कार्यक्रम तर श्री सेवेतील
लेफ्ट साईडला राईट साईडला जेवणाचं आहे आणि एका साईडला पूर्ण रिसेप्शनचं.
इकडे आपल्याला VIP मार्गातून कुणालाही सोडू नका.
इथे बघू शकता बसलेलो आहे आम्ही.
चैतन्य पाटील, आरोग्य मंत्रालयातून अनेक आरोग्य सेवा या किंबहुना त्यांच्या शब्दातूनच, त्यांच्या अगदी गोड माधुर्य आणि किंवा मधाळ भाषेतूनच काही पेशंट बरे झाले, रुग्ण बरे झाले. आणि मी ज्यांचा उल्लेख करतो की ज्यांच्या हातातच संजीवनी आहे, अशा संजीवनी मॅडम उपस्थित हमारे मेहमान हैं, उनका भी हम तहे दिल से स्वागत करते हैं.
So yes guys, this is my look. इथे बघू शकता छान असं मी चंद्रकोर लुक केलेला आहे.
जगनजी पाटील या अभिषेक पाटील,
कशी दिसते नक्की मला कमेंट करून सांगा.
उनके कर कमलों द्वारा फूलों का गुलदस्ता और ये वस्त्रालंकार देकर उन्हें सम्मानित किया जाता है.
आणि हेच आपला हायलाईटचा लुक सुद्धा. चला बघू शकता, जेवतोय म्हणत असेल, मी बोलली ना जेवायला गेला.
तर इथे बघू शकता जेवणासाठी पण खूप वेगवेगळ्या डिश होत्या, चाट आयटम्स होते, पाणीपुरी वगैरे मस्त होती एकदम. आम्ही टेस्ट केली, खूप छान होती. परत कॉर्न चाट होते, परत अजून I think papdi chaat वगैरे होतं. मेन कोर्स होता, व्हेजमध्ये होतं सगळं.
पोट भरा याच्यातून.
आमची मस्ती चालू होती जसं की तुम्ही बघताय.
चला.
इकडे बघू शकता तुम्ही, नवरा नवरी ब्लॅक अँड व्हाईट घातलेला आहे. तो नवरा आहे, तिथे नवरी आहे. खूप छान आणि मस्त डेकोरेशन आहे, ह्यूज एकदम, बघू शकता तुम्ही. तर इकडचा व्हिडिओ जो होता ब्लॉगसाठी घेतलेला, तो माझ्याकडून मिसमॅच झाला काय माहिती. सो मी शॉर्टसाठी जे घेतलेलं ना उभा व्हिडिओ, तो इथे बघू शकता. चायनीज आयटम होते, पनीरचे आयटम्स होते, परत पुरी वगैरे सगळं खूप छान होतं, मस्त होतं जेवण. तर आता इकडे गिफ्ट वगैरे देऊन वरती काय माहिती माझ्या व्हिडिओमध्ये ॲक्च्युली काय झालेलं आहे, क्लिप्स माझ्या मिसमॅच झालेल्या आहे. त्याच्यामुळे जेवढ्या क्लिप्स आहेत ना माझ्याकडे तेवढ्या मी तुमच्यासोबत शेअर केलेलं आहे. खूप छान आणि ग्रँड वेडिंग होतं त्याच्यामुळे तर ॲडजस्ट करा तुम्ही गाईज. तरी मी बऱ्यापैकी जे सुरुवातीपासून मध्ये फक्त त्याच्यानंतर जेवणाचे वगैरे ॲड केलेत मी बऱ्यापैकी. तर शॉर्टसुद्धा येईल ह्याचा आपला प्रॉपर शॉर्टचे माझे सगळे व्हिडिओज आहेत. तर कसा वाटला व्हिडिओ आणि कसा वाटला माझा लुक नक्की सांगा. आणि इंस्टाग्रामवरती तर आपले रील्स आहेतच. तर भेटूया आता नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Bye bye.